हे पहा हे पहा एक फार महत्त्वाची बातमी आहे. फसवणूक होते, लक्षपूर्वक पूर्ण व्हिडिओ ऐका. कोणाची फसवणूक होणार नाही, कोणाच्या एक रुपया वाया जाणार नाही, पण पूर्ण व्हिडिओ तुम्ही लक्ष देऊन ऐका. लाडकी बहीण योजना आपल्याला माहिती आहे, लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये महिना दिला जात आहे. परंतु आता एक फसवणूक करणाऱ्या लिंक सध्या शेअर होत आहे, इंटरनेटवर चालत आहे. त्या लिंकमध्ये म्हटलं, जर लाडक्या बहिणीने तिथं क्लिक केलं लिंकवर तर त्यांना साडेसहाशे रुपये मिळतील, त्यांच्या अकाउंटमध्ये साडेसहाशे रुपये जमा होतील. आणि दुर्दैवाने कोणी जर क्लिक केलं तर त्यांचे बँक अकाउंट साफ, म्हणजे बँक अकाउंटमध्ये पैसे काढून घेतात ते लोक. हे फसवणूक करणारे असे लाखो बहिणींना आतापर्यंत फसवणूक केली. फक्त महाराष्ट्रातली नाही, मध्य प्रदेशमध्ये पण योजना आहे, लाडली बहना योजना, लाडली बहना योजना. आणि या दुसऱ्या राज्यांमध्ये म्हणजे महिलांना पैसे दिले जातात भो, ज्या अशा काही योजना असतील महिलांना पैसे दिले जातात तर तिथं असं मेसेज ते टाकतात आणि मग त्या महिलांनी क्लिक केलं त्यांच्या खात्यातून पैसे एंड जमा. असे लाखो महिला फसवल्या गेल्या आहेत, काही वेळेला पूर्ण खातं साफ होऊन जातं. हे पण इंटरनेट, गुगल, यूट्यूब चांगल्यासाठी आहे, ज्ञानसाठी, मनोरंजनासाठी उत्तम माध्यम आहे. परंतु काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक गैरफायदा उठवतात आणि माणसामध्ये नैसर्गिकरित्या लोभ असतो, आपल्यामध्ये लोभ असतो नैसर्गिकरित्या. त्याच्यामुळे असं दिसलं दिसलं बातमी विचार करत नाही काय नाही, क्लिक करून देतो. आणि क्लिक केलं, तुमचे एक क्लिक म्हणजे तुम्ही साडेसहाशेचा विचार करणार आणि तिथं तुमचे कित्येक काढून घेतील बँक खात्यातून पैसे. तर सावध करणारी बातमी दिली. मला सुद्धा असा मेसेज आला होता, फक्त पैशांच्या नाही मेसेज आहेत, तुमच्या मोबाईल नंबरला बक्षीस लागलं, तुम्हाला इतका डेटा फुकट वापरा. मला सुद्धा आला होता तीन चार दिवसांपूर्वी, एवढा डेटा फुकट भेटेल इथं क्लिक करा. पण असं योजनांना फसायचे नाही. हे पहा, कोणी कोणाला काही फुकट देत नाही. आणि या महागाईच्या जमान्यात याच्यात बिलकुल तुम्ही विचार बी अपेक्षा ठेवू नका. कोणी कोणाला काहीच फुकट देत नाही, देणारसुद्धा नाही. त्याच्यामुळे अशा योजनांपासून दूर राहा तुम्ही. माणसाच्या मनात लोभ निर्माण होतो, ते नैसर्गिक आपली प्रवृत्ती, मी सांगितलं लोभ वगैरे, परंतु आपलं डोकं वापरा अशा ठिकाणी, आपलं नैसर्गिक डोकं वापरा का कोणी कशाला आपल्याला फुकट देईल, काय संबंध खरं आहे का आणि कशाला फुकट देईल. त्याच्यामुळे अशा योजनांपासून दूर राहा तुम्ही. असा मेसेज आला, मी सांगितलं कोणत्याही बक्षिसाचे मेसेज हो, तुम्हाला बक्षीस मिळालं, डाटा फुकट मिळणार आहे, हे मिळणार आहे, ते मिळणार आहे, कधीही लिंकवर क्लिक करू नका. जो अंजाने आपण ज्याला ओळखत नाही ती क्लिक वगैरे तिथं क्लिक करायची नाही. आणि त्यांनी वेबसाईटसुद्धा तशीच बनवली आहे. मी आता जे सांगितलं लाडकी बहीण योजनेची, तसंच कलर वगैरे तसंच एखादा अक्षरमध्ये चेंज करून देतात ते, आपल्याला तसंच वाटतं ते फोटो, पिक्चर, व्हिडिओ वगैरे, पण फसवणूक असते ती, ती वेबसाईट फेक असते, खोटी असते ती. त्याच्यामुळे कोणतीही खरी आणि खोटी वेबसाईट ओ ओळखायला शिका तुम्ही. आणि कोणत्याही अंजान लिंकवर क्लिक करू नका. तुमच्या घरातल्या सदस्यांना सांगा, मित्रांना सांगा, नातेवाईकांना सांगा. लाखो रुपये कष्टाचे तुमच्या खात्यातून चालले जातील, तुमचं खातं सफा.
नंतर मग पोलीस स्टेशन ते मग पैसे मिळतील त्याच्या काही भरोसा नाही येते नंतरच्या गोष्टींच्या. त्याच्यामुळे आधीच डोकं वापरा. आता अजून एक फ्रॉडचा प्रकार निघाला आहे भयंकर, डिजिटल अरेस्ट. डिजि डिजिटल अरेस्ट. चांगले चांगले सुशिक्षित लोक लाखो रुपये लुबाडून घेतात त्यांच्याकडने, गुन्हेगारी लोक लाखो रुपये. त्याच्यावर आपण नंतर व्हिडिओ बनवू. तुर्तास तुम्ही इतकं लक्षात ठेवा, कोणत्याही लिंकवर कोणी किती तुम्हाला लोभ दाखवला, किती मोठं बक्षीस सांगितलं, किती काही देऊ केलं, लिंकवर क्लिक करू नका. कोणाला तुमच्या पासवर्ड असेल, यू पी आयचा तो पिन नंबर असेल चार आकडी, कोणाला देऊ नका. आलं लक्षात? ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि दुसऱ्यांनासुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या लाडक्या बहिणींना जागृत करायचं आहे ना, हाय जा सर्वांना लाडक्या बहिणी काय, आपले लाडके भाऊ, लाडके काका मामा, लाडके आजी आजोबा, सर्वांना आपल्याला जागृत करायचे आहे. कोणीही अशा लिंकवर क्लिक करू नका, स्वतःची फसवणूक करून घेऊ नका, कष्टाचा पैसा वाया जाईल. लक्षात ठेवा, लोभात पडू नका. लोभ शेवटी मारक राहतो, लोभ शेवटी माणसाला घेऊन जातो तो उतरतीकडे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त ही शेअर करा. तुम्हाला माहिती चांगली असते सबस्क्राईब करा, शेअर नक्की करा, जागरूकता पसरवा, करा लोकांना जास्तीत जास्त जागरूक. जेवढ्या लोकांना जागृत करता येईल, जेवढ्या लोकांना वाचवता येईल तुम्हाला या लोभापासून वाचवा. त्यांना एकच सांगायचं, कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका, बस एकच सोप्या भाषेत. करा शेअर.